नाही, जयश्रीताईंना त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल शुभेच्छा आहेत. आपल्याला माहिती आहे की त्यांचं जायचं कारण हे पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांचा प्रवेश, त्याची घोषणा झाल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितले की वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या जो काही जोखंड जे आहे त्या जोखंडातून मुक्त आम्ही चुटकीसरशी करू आणि त्यांना आम्ही मुक्तता करू असं त्यांनी सांगितलं. आनंद आहे, त्यांची तर मुक्तता व्हावीच, त्याबद्दल काय दुमत नाही आहे. परंतु त्याचबरोबर जे गोरगरीब, ज्या गोरगरिबांच्या ठेवी शेतकरी बँकेमध्ये आहेत, अनेक संस्थांच्या ठेवी आहेत, महानगरपालिकेच्या ठेवी त्यामध्ये आहेत. आणि मला असं वाटतं की आता त्यांच्यामुळं चंद्रकांत दादा आणि जयश्रीताई या मिळून निश्चितपणानं त्यांनी या ठेवी देखील लोकांच्या परत करण्याकरता पुढाकार घ्यावा, जेणेकरून अनेक गोरगरिबांचे आशीर्वाद त्यांना लागतील असे एक सांगलीकर आणि एक आपल्याला एक अशा अनेक हजारो ठेवीदारांच्या दृष्टिकोनातनं अशी आमची मागणी आहे.
कुठल्या विकास
त्यांनी या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आता म्हणजे जे कारण सांगायचं ते त्यांनी सांगितलं असल्यामुळं त्यांच्या उत्तरातच ते सर्व आले, ते काय आले.
त्यामुळे काँग्रेसला काय नुकसान झालं? नुकसान होईल किंवा अनेक
नाही, काँग्रेसला नुकसान असं मी नक्की म्हणणार नाही, कारण जनतेनं ज्यावेळेला मी सांगली विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळेला हे सर्व लोक माझ्या विरोधामध्ये होते. जे जे आता त्या पक्षामध्ये गेलेले आहेत ते विद्यमान माजी नगरसेवक असतील, त्याच्या मागच्या टर्ममधले माजी नगरसेवक असतील किंवा अन्य त्यांचे कार्यकर्ते असतील, हे सगळे विरोधात असताना त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं होतं. आणि त्यामुळं एकसंघपणाने काँग्रेस पक्ष पुन्हा या निवडणुकीला सामोरं जाऊन नक्की लढेल, जिंकेल, त्यात कुठे शंका नाही आहे.
जे तुम्हीच भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू होती, त्याबाबत काय सांगता?
नाही, आता हे महायुतीचं सरकार आल्यानंतर या तिन्ही पक्षामध्ये चढाओढ लागलेली आहे की राज्यातले काही त्या त्या जिल्ह्यामध्ये असणारे प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते आपापल्या पक्षामध्ये यावेत म्हणून एक खुली ऑफर अनेकांना ते देत असतात. काही जण गमतीनं देतात, कारण व्यासपीठावर काहीतरी विनोद हवा असतो आणि त्यामुळं माझे अनेक जण, कारण शेवटी काँग्रेस राष्ट्रवादीचे पूर्वाश्रमीचे आमदार असतील, मंत्री असतील, ते यातले अनेक जण महायुतीमध्ये आहेत, आमचे नातेवाईक काही महायुतीमध्ये आहेत. त्यामुळं कधी गमतीनं कधी व्यासपीठावर आपला हा विषय होत असतो आणि अशा ऑफर त्यांनी दिलेल्या आहेत, त्यात काही शंका नाही आहे.
आणि असं माझ्या बाबतीत नाही की राज्यात अनेक ठिकाणी घडतंय. आता किती जण गेले त्याची संख्या आपल्याकडे आहे, त्या संख्येच्या मध्ये मी जाऊ इच्छित नाहीये. त्यांनी जेवढे दावा केले होते तेवढे तिथं लोक नव्हते. आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम हे आता सध्या नाही आहेत, ते बाहेर आहेत, म्हणजे राज्याबाहेर आहेत. त्यामुळे ते आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा होऊन सगळे पुढचे निर्णय घेतले जाणार आहेत.
आणि
नाही, आता मी मागणीच करतोय ना, जाहीर विनंती आहे त्यांना की बाबा, आणि आम्हाला आनंद आहे की तुम्ही त्यांना त्यातून मुक्तता करताय, त्यांच्या संचालकांची मुक्तता करताय, व्हावी. परंतु त्याबरोबर सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांच्या ठेवी ताबडतोब मिळाल्या. महानगरपालिकेमध्ये पैसे लोकांचे पैसे आहेत, बाकी महानगरपालिका सोडून अनेक संस्थांचे ठेवी आहेत, त्या देखील मिळावेत, म्हणजे खऱ्या अर्थानं आनंद होईल आणि तशी मागणी आहे आमची.
जिल्हा बँकेचं उपाध्यक्षपद देताना काँग्रेस म्हणून त्यांना ते देण्यात आलं होतं. काँग्रेसच्या उपाध्यक्षपदावर तुमची भूमिका काय काँग्रेसचे नेते म्हणून?
नाही नाही जयश्रीताई असतील, मी, विशाल पाटील, महेंद्र लाड आणि हे सर्व आम्ही मंडळी, आम्ही पाच जण, आम्ही आणि आदरणीय मोहन शेठ कदम, हे सर्व काँग्रेसच्या पॅनलमधनं किंबहुना काँग्रेसचे म्हणून आम्ही एकत्रित महाविकास आघाडीचं जे पॅनल केलं त्यातून निवडून आलो होतो. आणि आम्ही पाच जण काँग्रेसचे असल्यामुळं साहजिकच आमच्या सर्वांच्या संमतीनं बँकेचं उपाध्यक्षपद जयश्रीताईंना दिलेलं होतं आणि त्याचा अंतिम निर्णय डॉक्टर विश्वजित कदम हे घेतील या संदर्भामध्ये काय करायचं ते.
त्यांना तिथून आता बदलावं किंवा हटवावं असं काय तुमचं म- मत आहे की नाही?
तो आता आमच्यामध्ये नेत्यांचा निर्णय हा महत्त्वाचा असतो. आम्ही त्यांच्याशी आता जसं बाकीच्या विषयावर चर्चा होईल त्यावेळी ते या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करतील, त्याप्रमाणे आम्ही पुढे करू.
जिल्हाध्यक्ष म्हणून काँग्रेस,
जिल्हा अध्यक्ष म्हणून निश्चितपणाने की काँग्रेस कार्यकर्ते हे आमचे भक्कमच आहेत. एवढ्या मोठ्या संकटामध्ये, मोठ्या वादळामध्ये देखील काँग्रेस कार्यकर्ता जमिनीवर पाय घट्ट रोवून राहिला आणि म्हणूनच मला एका निवडणुकीमध्ये सत्याऐंशी हजार, एका निवडणुकीमध्ये सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर हजाराच्या आसपास मतं मिळाली, ही कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या बळावरती. त्यामुळे ताकदीनं ते पूर्णपणे काम करतील यात कुठं शंका नाहीये आणि त्यांनी करावं म्हणूनही माझं त्या ठिकाणी त्यांना आव्हान आहे.
कारण कालच एक नगरसेवक काँग्रेस सोडून भाजपच्या वाटेवर गेलेले आहेत आणि भविष्यात तुमचं धोरण काय राहील म्हणजे कार्यकर्त्यांसाठी, म्हणजे असं जर का गळती लागली काँग्रेस पक्षाला तर काय होईल, तुम्हाला काय वाटतं?
हम्म नाही नाही आता ह्यापूर्वी अशा गोष्टी घडलेल्या आहेत. कुठल्याही पक्षामध्ये इन्कमिंग आउटगोईंग हे चालू असतात, त्यातला तोच भाग आहे. त्यामुळं या सर्व परिस्थितीला सामोरं जाणं, त्यातून मार्ग काढणं, सक्षमपणे उभा राहणं हे काम आमचं आहे, ते आम्ही करत राहू.
जयश्रीताईंनी असा आरोप केला निलंबन.
निलंबन केलं.
असा अन्याय आमच्यावर देखील व्हावा, म्हणजे त्यांचं म्हणणं जे आहे की काँग्रेस पक्षाने अन्याय केला, खरं म्हणजे हे थोडंसं असं वाक्य आहे की म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता मलाही आमदार खासदार होण्याची इच्छा आहे, अनेकांना असते. तर आता ज्या घराण्यामध्ये ते आहेत, काम करतायत, त्या घराण्याला आतापर्यंत चार वेळा मुख्यमंत्रीपद, केंद्रीय मंत्रीपद असेल, खासदार, आमदार, विधान परिषदेचे सदस्यत्व असेल, महानगरपालिकेचे सत्ता अनेक वर्ष असेल, निरनिराळ्या सहकारी संस्थावर जिल्ह्यातल्या राज्यातल्या प्रतिनिधित्व असेल, हे सर्व दिलेलं आहे ना काँग्रेस पक्षाने. त्यामुळं आम्हाला असा अन्याय आवडेल, आमच्यावर असा अन्याय झालेला.
ओके.